हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण आरीवर्कसाठी सुईची तयारी कशी करायची ते पाहणार आहोत. मी इथे तेवीस नंबरची आणि चौदा नंबरची सुई घेतलेली आहे आणि एक डोली थ्रेड घेतलेला आहे. आता बी सेवन थाउजंड ग्लूच्या साहाय्याने मी इथे हा जो थ्रेड आहे तो मागच्या साईडला, सुईच्या मागच्या साईडला चिटकवून घेतलेला आहे. आणि आता सुईला थोडं थोडे अशा हळूहळू गोल गोल फिरवून व्यवस्थितपणे हा जो डोली थ्रेड आहे तो सुईवर व्यवस्थित बसवून घेत आहे. तुम्ही इथे पाहू शकता, अशा पद्धतीने एकदम जवळजवळ तुम्ही हा डोली थ्रेड निडलवर फिट करून घ्यायचा आहे. हा डोली थ्रेड जर तुम्ही व्यवस्थित फिट करून घेतला तर तुम्हाला जी सुई आहे ती सटकणार नाही आणि वर्क प्रॉपर येईल आणि वर्क तुमचे जे तुम्ही वर्क कराल ते फास्ट येईल. तुम्हाला जर दोन्ही निडलला म्हणजे जी बीडची निडल आहे आणि जी थ्रेडची निडल आहे त्या दोन्ही निडलला थ्रेड चिटकवून घ्यायचा असेल तर तुम्ही वेगवेगळ्या कलरचा घ्या. कारण काय होते तर तुम्ही जर एका दोन्ही निडलला एकाच कलरचा थ्रेड गुंडाळून घेतला तर तुमच्या लक्षात राहणार नाही की कोणत्या निडल कोणती निडल कोणती आहे, बीड्सची कोणती आहे किंवा थ्रेडची कोणती आहे. तर तुम्ही लक्षात ठेवा की समजा ग्रीन तेवीस नंबरला आणि रेड चौदा नंबरला अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळे थ्रेड गुंडाळून घ्या. तुम्ही बघू शकता इथे मी खूप हळूहळू सावकाशपणे जी निडल फिरवत आहे आणि आता इथे आता इथे व्यवस्थित हे निडल व्यवस्थित फिरवून झाल्याच्यानंतर जे समोरचा भाग आहे तो व्यवस्थित चिटकवला जावा यासाठी मी इथे ग्लू बसवून घेतलेला आहे आणि त्या ग्लूवर आता मी निडल फिरवून व्यवस्थित हा जो डोली थ्रेड आहे तो बसवून घेत आहे. इथे तुम्ही पाहू शकता. आता समोरच्या साईडपर्यंत झाल्याच्यानंतर मी सुई उलट्या साईड म्हणजे दोरा उलट्या साईडला फिरवत आहे. त्याने काय होईल तर दोऱ्याची अजून एक निडलवर लेअर तयार होईल आणि समोर आपल्याला गाठ मारायची गरज पडणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही निडलची तयारी करून घेऊ शकता. इथे मी एका निडलला थ्रेड बसवून घेतलेला आहे. तुमच्याकडे जेवढ्या निडल्स असतील तेवढ्याला तुम्ही अशा पद्धतीने थ्रेड बसवून घेऊ शकता. याच्याने तुम्हाला वर्क करायला सोपे जाईल आणि सुई हाताला टोचणार नाही. आता थ्रेड व्यवस्थित बसवून झाल्याच्यानंतर लास्टला व्यवस्थित डोली थ्रेडचे आडे टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही एक किंवा दोन किंवा तीन आडे टाकून घेऊ शकता. त्याच्याने काय होईल तर तुमची निडल व्यवस्थित पॅक होईल, तो थ्रेड निघणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही निडलला थ्रेड बसवून घेऊ शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही तुमच्या निडलला अशा पद्धतीने थ्रेड नक्की बसवून घ्या.
Thank you.